KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
KS news Marathi Mahavir Madimani आपले स्वागत करतो. विधानसभा प्रमुख म्हणून जत तालुक्यात तुमचं निवड झाल्याबद्दल तुमचा आभार मानतो. आणि आपण रिपाई पक्षात आल्यापासून रिपाईच्या कार्यकर्त्यांना अति उत्साह झाल्यामुळे अति आनंदित आहेत कार्यकर्ते सुद्धा. आणि तुम्ही पक्षात आल्यावर तुमचं विकास कामासाठी तुम्ही सविस्तर माहिती द्या.
तर एकंदरच मी महादेव हुचगोंड. तर मी ह्याच्या अगोदर ती प्रहार जनशक्ती पक्षामध्ये जत तालुक्याच्या विकासासाठी किंवा जत तालुक्यातील अन्याय सहन न झाल्यामुळे मी RPI पक्षामध्ये प्रवेश केला. तर प्रवेश करत असताना आमच्या जत तालुक्याचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय कांबळे साहेब, तर त्यांच्याकडं बघण्याचा आमचा दृष्टिकोन कसा होता की त्यांच्या राजकारणाचा जो आम्ही शोध घेतला तर तो पूर्ण ज्या लोकांवरती अन्याय झालेला आहे, आज शेतकऱ्यांच्या वरती वीज माफीचा प्रश्न असू द्या किंवा सुशिक्षित बेरोजगारी असू द्या, अदरवाईज जत तालुक्यात आपण कुठले उद्योगधंदे काढले पाहिजे, तर माननीय जिल्हाध्यक्ष संजय कांबळे साहेबांचं वेळोवेळी जे स्पीच होत होतं तर आम्हाला वाटत होतं की बाबा आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली जर RPI मध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जर काम चालू केलं तर येत्या विधानसभेला सुद्धा आपण 2024ला RPIचा जत तालुका विधानसभा आमदार निवडून आणू शकतो हे आम्हाला पण खात्री झाली पूर्ण. त्यामुळं आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश करत असताना हा पक्ष मला फार चांगला वाटला, कारण एकीकडे आठवले साहेबांचं नेतृत्व, एकीकडे इथे कांबळे साहेबांचं नेतृत्व आणि तालुक्यातील सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, तर त्यांचं बोलणं वागणं फार व्यवस्थित होतं. तर त्याच्यामुळं माझी जी भूमिका आहे पूर्ण इथून पुढं ते RPI पक्षांसाठी की वेळोवेळी इथून पुढे या तालुक्याच्या विकासासाठी मोर्चा असतील, आंदोलन असतील, माननीय कांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अथवा येथील रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी आहेत तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपण ह्या तालुक्याची वाटचाल करणार आहोत आणि इथून पुढं ह्या तालुक्याचा अन्याय कुठल्याही प्रकारे सहन करणार नाही.